ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 37व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 33वा. येषामर्थे कांक्षितं नो राज्यं भोगाः सुखानि च त इमे अवस्थिता युद्धे प्राणास्त्यक्त्वा धनानि च. अर्थ आहे की ज्यांच्यासाठी आम्ही राज्यभोग आणि सुखाची इच्छा करीत आहोत तेच हे सर्व आपल्या प्राणांची आणि धनाची आशा सोडून युद्धासाठी उभे आहेत. भाषांतर: ज्यांच्याकरता आम्ही राज्य, भोग आणि सुख अपेक्षिले तेच हे सर्व आचार्य, पितर, पुत्र आणि आजोबा प्राणांची आणि धनाची आशा सोडून युद्ध करण्यास उपस्थित झाले आहेत. पहा, पुढच्या 34-35व्या श्लोकाचं भाषांतर. काही ठिकाणी हे श्लोक एकत्र आलेले आहेत. जसं उदाहरणार्थ आपल्याला ज्यावेळेला शंकर भाष्य आहे त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीने त्यांची मांडणी येते श्लोकांची. भक्तिवेदांत जे प्रभुपाद स्वामी आहेत त्यांनी जे जशी आहे तशी ॲज it is लिहिले, त्याच्यात श्लोकांचं जे हे आहे तर ती विभागणी वेगळी वेगळी केलेली आहे. इथे मात्र आपण साधक संजीवनीच्या पद्धतीनेच जाणार आहोत. व्याख्या अशी आहे की व्यक्तिगत सुखासाठी आम्हाला राज्य, सुख, भोग इत्यादींची इच्छा नाहीच, तर या कुटुंबियांसाठी, स्नेहांसाठी, मित्रांसाठी आम्ही हे इच्छित आहोत. आचार्य, पितामह, पिता, पुत्र इत्यादींना सुख आराम मिळावा, त्यांची सेवा व्हावी, ते प्रसन्न व्हावेत, याचसाठी आम्ही युद्ध करून राज्य मिळवण्याची इच्छा करीत आहोत. पहा, भोगसामुग्रीचा संग्रह करीत आहोत, परंतु तेच सर्वजण आपल्या प्राणांची आणि धनाची आशा सोडून आमच्या समोर युद्धभूमीमध्ये उभे आहेत. यांनी असा विचार केला आहे की आम्हाला प्राणांचा मोह नाही व धनाची लालसा नाही, आम्ही खुशाल मरून जाऊ पण युद्धात मागे हटणार नाही. जर हे सर्वच मरतील तर मग आम्हाला कोणासाठी राज्य पाहिजे, सुख कोणासाठी हवे, धन कोणासाठी पाहिजे? अर्थात या सर्वांची इच्छा आम्ही कोणासाठी करावी, ही अर्जुनाची ही ते ज्यांच्यासाठी आम्ही राज्याने भोग हे मागतोय तर त्यांनाच मारून मी कशासाठी हे राज्य घेऊ, आणि मला हे युद्धासाठी समोर उभे आहेत म्हणतात माझ्या, ते प्राणाच्या आणि धनाच्या अपेक्षा सोडून, तर मी अशा परिस्थितीमध्ये कशासाठी त्यांच्याशी युद्ध करू? प्राणांस्त्यक्त्वा धनानीचे याचे तात्पर्य असे आहे की ते प्राणांची आणि धनाची आशा सोडून उभे आहेत. अर्थात आम्ही जिवंत राहू आणि आम्हाला धन मिळेल या इच्छेचा त्याग करून ते उभे आहेत. तर जर त्यांना प्राणाची आणि धनाची इच्छा असती तर ते मरण्यासाठी युद्धात कशाला उभे राहिले असते? म्हणून येथे प्राण आणि धनाचा त्याग करण्याचे तात्पर्य त्यांच्या आशेचा त्याग करण्यातच आहे.
प्राण आणि धनाची अपेक्षा किंवा आशा सोडूनच ते इथे मृत्यूला सामोरं जायला इथे या युद्धामध्ये आलेले आहेत. आणि मग मी कशासाठी त्यांना मारू? मी त्यांच्यासारखाच, <laughs> मलाही हे नको धन, मलाही माझ्या प्राणांची अपेक्षा नाही, मी काही त्यांना मारणं शक्य नाही. या पद्धतीने आपल्याला आपलं कर्तव्य काय आहे ते कळेनसं होतं त्यावेळेला आपली अशी अवस्था होते. कोणत्या गोष्टीला आपण महत्त्व द्यावं हे आपल्याला ज्यावेळेला समजत नाही त्यावेळेला आपली अशी अवस्था होते. नातेसंबंधांना महत्त्व देतं आपण जे काही आयुष्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारची परिस्थिती निर्माण केलेली असते, वस्तू आपण घेतलेल्या असतात, त्या वस्तूंनाही महत्त्व येतं, लक्षात घ्यायला पाहिजे. पण त्याच्याही पेक्षा जास्त मोठी गोष्ट कोणती आहे? धर्म काय आहे, अधर्म काय आहे, कर्तव्य काय आहे, अकर्तव्य काय आहे, सत काय आहे, असत काय आहे, याचा जो भाव आहे, नीर कोणता आहे आणि क्षीर कोणता आहे, हे ज्यावेळेला तो आपल्याला समजत नाही, लक्षात घ्या, त्यावेळेला ही अवस्था असते. आणि आपण मग त्यानंतर आपण विद्वत्तेच्या गप्पा मारू लागतो. तशाच प्रकारच्या गप्पा इथे अर्जुन मारतो आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? ज्यांच्यासाठी आम्ही राज्य, भोग आणि सुखाची इच्छा करीत आहोत ते लोक कोण आहेत यांचे वर्णन अर्जुन पुढील दोन श्लोकांमध्ये करतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.